नवरात्रीच्या नऊ देवी, कथा, मंत्र आणि साधना. तुम्ही कधी विचार केला आहे का, नवरात्रीत आपण नऊ दिवस नऊ रूपांची पूजा का करतो? ही केवळ भक्ती नाही, तर आपल्यातील शक्ती जागृत करण्याचा मार्ग आहे. प्रत्येक देवीचं रूप, तिची कथा आणि तिचा मंत्र आपल्याला जीवन जगण्याचा नवा धडा देतो. एक. शैलपुत्री देवी, पहिला दिवस. कथा. शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या. सतीचा जन्म होऊन ती पार्वती रूपाने पृथ्वीवर आली. बैलावर आरूढ, एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ धारण केलेलं रूप. तिच्या पूजेनं साधकाला जीवनात स्थैर्य, निश्चय आणि आत्मविश्वास मिळतो. मंत्र: ओम देवी शैलपुत्रे नमः. साधना संदेश. डोंगरासारखं ठाम व्हा. संकटं येतील, पण तुमचं मन विचलित होऊ देऊ नका. दोन. ब्रह्मचारिणी देवी, दुसरा दिवस. कथा. ही तपश्चर्येचं प्रतीक आहे. पार्वतीने शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केलं. वर्षानुवर्ष तिनं फक्त कंदमुळं खाल्ली, नंतर पानही सोडली, शेवटी फक्त श्वासावर जगली. तिच्या या कठोर साधनेनं सर्व देवतांना अचंबित केलं. मंत्र: ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः. साधना संदेश. खरी साधना संयम व निष्ठेनं साधली जाते. ध्येय साधायचं असेल तर तप व चिकाटी आवश्यक आहे. तीन. चंद्रघंटा देवी, तिसरा दिवस. कथा. शिवाशी विवाह झाल्यानंतर पार्वतीने उग्र रूप धारण करून राक्षसांचा संहार केला. तिच्या मस्तकावर अर्धचंद्र आहे, जो घंटेसारखा दिसतो. त्या घंटानादाने दुष्ट शक्ती पळून जातात. मंत्र: ओम देवी चंद्रघंटाये नमः. साधना संदेश.
भीतीला शरण न जाता धैर्याने लढा. शांती फक्त निर्भयतेतूनच मिळते. चार. कुष्मांडा देवी, चौथा दिवस. कथा. जेव्हा सृष्टी नव्हती, प्रकाश नव्हता, सर्वत्र अंधार होता, तेव्हा देवीने एक स्मित केले. तिच्या हास्यापासून सूर्याची निर्मिती झाली आणि ब्रह्मांड उजळलं. म्हणूनच तिला कुष्मांडा, ब्रह्मांड निर्माती म्हणतात. मंत्र: ओम देवी कुष्मांडाये नमः. साधना संदेश: एक छोटं हास्यही जगात प्रकाश पसरवू शकतं. नेहमी सकारात्मकतेचा प्रकाश निर्माण करा. पाच. स्कंदमाता देवी, पाचवा दिवस. कथा. कार्तिकेय स्कंद जन्मल्यानंतर पार्वती त्याची माता म्हणून पूजली गेली. ती सिंहावर आरूढ आहे व आपल्या मांडीवर पुत्र स्कंदाला धरलेलं रूप आहे. भक्तांसाठी ती प्रेम व करुणेचं प्रतीक आहे. मंत्र: ओम देवी स्कंदमाताये नमः. साधना संदेश: मातृत्व म्हणजे केवळ जन्म देणं नाही, तर संरक्षण, करुणा आणि निस्वार्थ प्रेम देणं आहे. सहा. कात्यायनी देवी, सहावा दिवस. कथा. राक्षस महिषासुराचा नाश करण्यासाठी सर्व देवतांनी आपली शक्ती एकत्र केली. त्या शक्तीतून देवी प्रकट झाली. ऋषी कात्यायन यांच्या आश्रमात ती जन्मली म्हणून कात्यायनी नाव पडलं. तिनं महिषासुराचा वध करून देवांना विजय दिला. मंत्र: ओम देवी कात्यायन्ये नमः. साधना संदेश: न्यायासाठी उभं राहणं हेच खरं धर्माचं कार्य आहे. अन्यायाविरुद्ध निर्भयपणे लढा.
सात. कालरात्री देवी. अंग काळं, केस विस्कटलेले, गळ्यात कवटीची माळ, पण भक्तांचं रक्षण करणारी. तिनं दुष्ट राक्षस शुंभ निशुंभ यांचा संहार केला. तिच्या नावानेच अंधकारही पळून जातो. मंत्र ओम देवी कालरात्रै नमः. साधना संदेश. कधीकधी उग्रतेतूनही संरक्षण होतं. भयावर विजय मिळवला की खरं स्वातंत्र्य मिळतं. आठ. महागौरी देवी, आठवा दिवस. कथा. तप करताना पार्वती काळवंडली होती. शिवाच्या कृपेने तिचं रूप पांढरं तेजस्वी झालं, म्हणून तिला महागौरी म्हणतात. शुभ्र वस्त्र, शुभ्र वदन, शांत स्वरूप असलेली ही देवी पवित्रतेचं प्रतीक आहे. मंत्र ओम देवी महागौर्ये नमः. साधना संदेश. पवित्रता ही बाह्य रूपात नाही, तर अंतःकरणात आहे. मन शुद्ध केलं की आयुष्य सुंदर होतं. नऊ. सिद्धिदात्री देवी, नववा दिवस. कथा. नवरात्रीच्या अखेरच्या दिवशी पूजली जाणारी देवी. तिनं देवांना व ऋषींना विविध सिद्धी प्रदान केल्या. ती भक्तांना ज्ञान, शक्ती आणि मोक्ष देते. मंत्र ओम देवी सिद्धिदात्रै नमः. साधना संदेश. सिद्धी म्हणजे केवळ अलौकिक शक्ती नव्हे, तर आत्मज्ञान आणि मोक्षप्राप्ती हाच सर्वोच्च सिद्धीचा मार्ग आहे. साधनेचं महत्त्व. नवरात्रि म्हणजे आत्मशुद्धीचं पर्व. प्रत्येक देवीचं रूप हे आपल्या आत दडलेल्या शक्तीचं प्रतीक आहे. मंत्रजप, ध्यान, उपवास हे फक्त बाह्य आचरण नाही, तर अंतर्मन शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे.
नवरात्रीच्या नऊ दिवसात जर आपण ही साधना केली तर आपलं जीवन सकारात्मकतेने, शक्तीने आणि शांतीने भरून जातं. या नवरात्रीला फक्त पूजा करू नका, तर प्रत्येक देवीच्या ऊर्जेशी जोडा. तिचं रूप, तिची कथा आणि तिचा मंत्र आपल्या आयुष्यात उतरवा. जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, जय माता दी.